बाहेर सगळ्यांसमोर करायला लाजत होता ना, लाजायचं नाही. शाबाश. हो झालं ना समाधान? नाही? हा
मला तो आवडतेच.
हा हा, क्या बात आहे. आता टाळ्या वाजवा. खुश ना? धन्यवाद. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत आता 9 वाजलेत आणि आता आम्ही निघालो आहे साखरपुड्यासाठी राजापूरला, गोवळला. आणि हा बघा नवरदेव तयार आहे, साखरपुड्याला निघालो आहे. आज साखरपुडा आणि नंतर 5 तारखेला लग्न आहे. सगळे भाऊ तयार आहे. रमेशभाई निघायचं ना?
येस.
हे आमचे आमदार डिंगणीचे. चला आता थोडा वेळ निघूया. देवाचं दर्शन घेतलं आहे, गाडी पण आले. जरा तुम्हाला दाखवतो गाडीमध्ये आता आपली सगळी माणसं बसलेत. हे बघा इथे गौरी बसले, सगळे मंडळी बसलेत. आता निघूया थोड्या वेळात डायरेक्ट गोवळला. नवरदेव. चला मंडळी, प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण निघालो आहे राजापूर गोवळमध्ये साखरपुड्यासाठी. हां हां, बाय बाय. जाऊ दे, सांभाळून जाऊ दे. कोणाचा काय. चला आता आपण पोचूया थेट. कुठल्या मार्गे जाणार आहे आपण? साखरपा मार्गे आपण जायचं आहे गोवळला, राजापूरमध्ये. चला बायको आले आता पाठीमागे, पुढे बसून कंटाळले. हो चला अण्णा,
गाडीत राहा.
तुम्ही काल आलात ना? हो चला चला.
मंगळवारी.
लय वर होय.
आता आपण संगमेश्वर डेपोकडे आलो आहे आणि हा बघा, हा आहे रत्नागिरी इकडे जाणारा रस्ता, पण आपण जातोय साखरपा मार्गे. तर मंडळी फायनली 3 तासाचा प्रवास करून आता आम्ही राजापूर गोवळमध्ये आलो आहे. तर साखरपुड्याच्या घरामध्ये आपल्याला पोचायचं आहे. आणि हे बघा, इकडे बघा, फणस बघा काय लागलं.
लग्नाच्या दिवशी असतो.
आपल्याला जायचं इकडे, लग्नाची तयारी चालली आहे. फणस बघा ना, जबरदस्त लागलाय ना.
असा अर्धा बारका आहे, अर्धा कच्चा आहे. मस्त आहे. नाही, मस्त लागतं उलट.
चला तर आता आपण जिथे साखरपुडा आहे त्या घरामध्ये जाऊया.
कापे नाही का? मीडियम मधला आहे तो, मस्त आहे का रे?
भारी लागलाय फणस, एक नंबर,
हा,
मस्त आहे,
ह्याच्यापेक्षा भरपूर आहे.
सॉलिड.
हे बांधून दे, बांधून दे.
साखरपुड्याची गाणी वाजतायत, मस्त छान वाटतंय. बरोबर 3 तास लागले. अजय काय, चला भारी एंट्री कर.
तर मंडळी, कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि आता साखरपुड्याला सुरुवात होते. सर्व गावकरी मंडळी जमा झालेत आणि थोड्याच वेळात आपण कार्यक्रमाला सुरुवात होते. तर तुम्हाला थोडक्यात कोकणामध्ये साखरपुडा कार्यक्रम कशा पद्धतीने साजरा केला जातो, एक पारंपरिक पद्धत आहे, ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
काय बोलतो माहिती आहे? तिथं आपली आपली नाही खाणार, दरदिवशी तरी वाढ दरदिवशी तरी वाढ बस झाले 100 होत झालं. आतमध्ये की बाहेर आणि आतमध्ये कोंबडा तोच ते त्या त्या टेकडल्या बाजूला साडेपाच.
ते घ्या का तुमचं? हां, सर्व ठीक आहे. हां, असं.
एकाच ठिकाणी पलीकडे.
बेटा उभी राहा ना बेटा, त्या साईडला घे, त्या पाटाकडे सगळ्यांना दिसेल, पण फोटो येतो मध्ये. जा त्या साईडला जा.
स्वप्नाली तिकडे या पाठवा. हां,
हा, तुझ्यावर घे. फोटो पण घेऊ दे पाठचा.
उजव्या ना, उजव्या हातात.
इकडे बघ.
हा बाळा, हो, हे पण दे बाळा. आता हे
अंगठी घाल,
आणखी व्यवस्थित घाल.
माझे अंगठी हे करतात.
अंगठी घाल पूर्ण.
पूर्ण घाल.
हां, घाबरू नको.
तसंच बोट धरा. थोडंफार
चालतं आहे. स्माईल.
थोडासा कमी. हातात धर.
हां,
ओके.
थांब.
मग
स्माईल करा.
शाबाश. गुलाब दे.
ते ते ते
हाय. Okay, thank you.
थांबा.
त्यांना द्यायला सांगितलं. याचे पुढे याची दोन दोन ते ती ती गुळ गुळ दोन्ही दे त्यांच्या हातात दे. त्यांच्या हातात दे. त्यांच्या हातात दे, मग ते देतील इकडे. त्यांना द्या. ते द्या त्यांना.
दे तुला.
ते पेढा पेढा द्या.
पेढा बरोबर
तोंडानेच खायचं.
असा बरं तोडू नको.
इथं बघ, इथं बघ, तुझा चेहरा इकडे घे, इथं बघ.
शाबाश.
ओके, तू बघ इकडे बघा. ताली तो बजाय नाही की.
विड्यावर थोडीशी दे. साखरपुडा झालाय आणि साखरपुड्याची साखर वाटली जाते. माझ्याकडून तुला. 5 तारखेला याच ठिकाणी लग्न आहे आणि लग्नाची आपल्याला पत्रिका मिळाली आहे. 5 तारखेला परत यायचं आपल्याला लग्नासाठी.
थांब थांब वहिनी येते. देवाच्या रूम मध्ये नाही तर भावजा एक असं फुल द्या आणि प्रपोज करा. आम्ही ऐकलं नाही अजून.
हे सगळ्यांची डिमांड आहे. हा, बाहेर सगळ्यांसमोर करायला लाजत होता ना,
बोला काय ते?
लाजायचं नाही. शाबाश. हो झालं ना समाधान?
नाही नाही, अजून बोलले कुठे काय?
नाही? हा आईला मोठ्याने बोल, काय बोलायचं तुम्ही सांगा, काय बोलायचं
काय बोलतील ते? तुम्ही काय बोलायचं ते सांगा त्यांना. म्हणजे काय बोलायचं सांग त्याला.
त्याला माहिती आहे काय बोलायचं ते.
अरे तू लागतो ह्याला.
हा हा, क्या बात आहे. आता टाळ्या वाजवा. खुश ना? धन्यवाद. गावी कोकणामध्ये लग्न समारंभ म्हटला किंवा साखरपुडा समारंभ म्हटला की अशा पद्धतीमध्ये गावच्या अंगणातली जेवणाची वेगळी मजा असते. बघा ह्या पद्धतीने आता सगळे असे इथे जेवणाची पंगत लागेल आणि छानपैकी साखरपुड्याचं जेवण इथे होईल. चला आता जेवणाची तयारी तर झाली आहे. आता सगळ्या गावकऱ्यांना आणि आलेल्या पाहुण्यांना आता जेवणासाठी निमंत्रित केलं जाईल. छानपैकी जेवण करून घेऊ आपण. चला मंडळी, जेवणाची पंगत बसलेली आहे, या जेवायला. आणि जेवणासाठी बघा काय काय आहे. छानपैकी मेनू बनवला आहे. खीर पण आहे, भाजी आहे, कोबीची भाजी आहे, भात डाळ. चला या जेवायला या. सुरुवात ना? हा हा, खास जावायला आवडत आहे ना, खीर बनवली खास, अजयला आवडते म्हणून खास खीर बनवली. चला मंडळी, छानपैकी जेवण झालं आहे, जेवणाला या. हां, काय बोलायचं तुला?
बोल. काय नाही.
काय नाही, जेव.
अरे एक मिनिट, बोल बोल बोल.
अजयचा आवडता मेनू केला आहे.
हा खीर आहे, ड्रायफ्रूट टाकून बनवलं, एक नंबर.
अरे एक नंबर, thank you.
मला पण खूप आवडतं.
जेव्हा आता फोटो काढायला जायचं आहे, फोटो काढायला जायचं आहे.
सुरुवात करूया.
हां चला सुरुवात. चला मंडळी या जेवायला. नंतर मस्तपैकी जेवलो आणि सगळेजण आता इथे बसलो आहेत. आणि कोकणामध्ये आहे ना, जेवण झाल्यानंतर असं पान आणि सुपारीचं ताट दिलं जातं. हा एक मान असतो. तुम्ही खा नाही तर नका खाऊ, पण तो प्रत्येकाला एक मान म्हणून दिला जातो, पान सुपारी. चला, चांगलं साखरपुडा वगैरे झाला आहे, जेवण वगैरे झालं आहे. आता थोडं नवरदेवाचं फोटोशूट घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण आपल्या घरी जायला निघायचं आहे. नवरदेव एकदम आज खुश आहे काय? हा बघा काय.
चला मंडळी, आता आपण इथून निघालो आहे. राजापूरला आलो होतो, गोवळगावामध्ये साखरपुडा होता भावाचा. छान साखरपुडा झाला आहे, मस्तपैकी जेवलो आहे, फोटोग्राफी झाली आणि आता इथून आपण आपल्या घरी निघालो आहे दिन्नी संगमेश्वरला. मागे केशवभाई आहेत आणि सगळी आता मंडळी आली आहेत आणि आपली गाडी इथे पाठीमागे आहे. आता आपण निघूया, कारण 3 तासाचा परत प्रवास आहे. आता हळूहळू आपल्याला जायचं आहे आपल्या घरी. तर आजचा हा संपूर्ण साखरपुड्याचा ब्लॉग बनवला आहे, तर तुम्हाला तो ब्लॉग कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. आपल्या जर चॅनलवर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि याच्यानंतर येणारा व्हिडिओ हा हळदीचा आणि लग्नाचा आहे, तर तो व्हिडिओ आपण नक्की बघा. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. चला बाय.